तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? मस्त आहे ना? तर मित्रांनो बघून घ्या, Pooja गावाकडे जायची तयारी करत आहे, कारण ती चालली आहे तिच्या सासूबाईच्या घरी. तिच्या सासूबाईच्या घरी चालल्यामुळं तिनं बघा बांगड्या, नेल पॉलिश, लिपस्टिक, बो, खेकडे डोक्याला लावायचे, पिना, फुसफुस पावडर, अजून काय असते, फेरन लवंडी, फेरन लवंडी राहिली अजून, ते अजून काय, टिकटॉकची पिन, अजून गजरा राहिला आहे.
अजून राहिलंय मला मेकअप किट घ्यायचं
तर मित्रांनो ही चालली गावी फक्त किती दिवसासाठी?
पंधरा दिवसासाठी, पंधरा ते वीस दिवसासाठी चालली.
फक्त पंधरा दिवसासाठी, पंधरा ते वीस दिवसासाठी चालली आहे. त्याच्यासाठी हिनं एवढी तयारी करायला दोन दिवस झाले.
कारण माझ्या दिराचं पण लग्न आहे ना, मग म्हणजे सगळं आपल्या इथून घेऊन जावं.
आमच्या भावाचं लग्न आहे मान्य, अरे पण त्याला चौदा तारखेला लग्न आहे, त्याचं तयारी आतापासूनच, ते साडी, त्याचं फिकोफॉल, हेन यावन त्यावन, आमकन तामकं, ताक, लसूण, मीठ, मिरचू सगळंच. अजून तर लांबच आहे. बघा गजरा पण झाला, ज्याचं लग्न आहे तो नाही घेतला असेल, पण त्याच्यापेक्षा जास्त इथं सगळ्या गोष्टी लागते. पिनापासून पिनापासून घ्यावं लागते.
अजून राहिलं माझे का साडीचे काटे, म्हणजे काटा पेन राहिलं, परत आणि ते साधी पिन राहिले, लिपस्टिक पण राहिलं, म्हणजे लिक्विड मध्ये.
तो का साडीचे काटे राहिले, अजून पिन राहिली, लिपस्टिक बी राहिली, लिक्विडमध्ये असं ओतून फास्ट कन मारून घ्यायचे.
अजून काय राहिलं, आयब्रो पेन्सिल राहिली
आयब्रो पेन्सिल ते आपण लिहितो ना बोर्डावर, ते ते घेणार असं.
आणि मेकअप बॉक्स पण राहिलेला आहे.
<laughs> मेकअप बॉक्स राहिला बघा. अजून काय,
काही नाही, आता एवढं घेतले ना याच्यामध्ये सगळं मी,
हे बघा डब्बाच घेतलाय त्यांनी.
याच्यामध्ये सगळं घेतले मी,
ते कसं आळंदीला गेल्यावर गंध लावायचा डब्बा असतंय, तसला डबा घेतलाय तिनं. सगळं मेकअपचं साहित्य.
कारण ह्याच्यामध्ये ठेवलेलं चांगलं, कारण ते बॅगमध्ये ठेवलं मग माझे बांगड्या सगळे, म्हणजे आईकडे जायचं ना मला अजून, आणि आमचा कार्यक्रम पण घरी आहे.
अजून अजून माझ्या सासूकडे जायचंय,
मग माझ्या सासू म्हणजे आमच्या सासरी कार्यक्रम आहे,
पहिले हिच्या सासूकडे जायचंय. हिच्या सासूच्या इथं मंगळवारी कार्यक्रम आहे, मस्तपैकी असलं कार्यक्रम आहे.
कार्यक्रम आहे बोकडाचा. या तुम्ही पण, या तुम्ही पण बोकड खायला.
तुम्ही पण चला, आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो काय काय आहे नेमकं. मस्त बोकड कापायचंय, बोकड खायचंय. बोकड म्हणजे बकर.
ह्या मुलीला ओळखत आहो का?
बघा बघून घ्या.
तर बोकडाचा कार्यक्रम असल्यामुळं आम्ही निघालो गावी. मग ते आहे मंगळवारी, त्याच्यासाठी पहिली ते तयारी. परत भावाचं लग्न आहे माझ्या, म्हणून ते तयारी. पहिले हिच्या सासूच्या घरी जायचं, हिच्या सासूच्या इथं कार्यक्रम करायचा, जोरदार मजा करायचं, कचकाटून दाबून खायचं, हाडं बिडं मस्तपैकी. हाडं झाल्यानंतर मग मग पाप बिचारा मी वापस येईन निघून इकडं काम.
आता मित्रांनो मी लग्नामध्ये लग्नामध्ये हिरव्या बांगड्यामध्ये हिरव्या बांगड्या घालतात ना तिकडं गावाकडे, हिरव्या बांगड्यात घालण्यासाठी हे घेतली. दिसते का तुम्हाला?
सोन्या सोन्या
आणि कमेंट करून सांगा की कशी आहेत बांगड्या.
कमेंटमध्ये सांगा, छान असे छान लिहा. बांगड्या घेतली, आता चालले, आता आईच्या घरी चालले तिच्या पण. मग तिनं मस्त नटापटा तिकडं गेलं की थोडं ताणून बोलणार मला, ऐक तिकडे यावा, इथं बसा, हां पाणी पिताव का, जेवताव की, जेवा की, खावा की, यावा की.
नाही बोलणार नाही तसं मी प्रेमानंच बोलते मी. असं कधी बोलते का
मला माहीत आहे
मी? लई काळजी करते मित्रांनो.
इथली इथली गाय तिच्या आईबापाकडे गेली की वाघीण होते, वाघीण. आई येतो की, जातो की. तो का परस, त्या पर्समध्ये काय माहिती आहे का, हे सगळं फाउंडेशनचं मटेरियल आहे.
हे पण घेतले मी.
हा मेकअप साहित्य
हे ना, हे मला गिफ्ट दिलेलं आहे, गिफ्ट.
तिला गिफ्ट दिलेलं आहे बड्डेसाठी.
हे बॅग तीन वर्ष झाले.
कोण दिलं का?
हे हनुमंत रायगुंडे,
हनुमंत रायगुंडे, वसंत, वसंत होता ना,
वसा नाही बसू भैया,
बसू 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 माझा मित्र बड्डेसाठी गिफ्ट दिला आहे. तीन वर्ष झालेत, अजून टिकून आहे. तुम्ही पण गिफ्ट दिलो ना तर तीन तीन वर्ष आम्ही काहीच नाही करत. तुम्ही गिफ्ट पाठवा, आम्ही हाय घ्यायला आणि आम्ही टिकून ठेवतो.
कारण माझा बर्थडे होता मग मला हे गिफ्ट दिलेले आहे हनुमान रायगुंडे. काय रायगुंडे ना
Hanumant Raygunde from Dubai.
भैया, तिने गेले दुबईला. मला म्हणत होती वहिनी मी तुमच्यासाठी वॉच आणणार आहे. मी म्हणले नका हो भैया.
Watch watch Dubai Dubai watch.
मग म्हणजे तिकडली वॉच बघा ना वहिनी तुम्ही, असं म्हणले मला. पण लई असं मायानं बोलते, पण सगळेच मायानं बोलते.
तर मित्रांनो हिची तयारी चालू आहे, बॅग भरून झालेला आहे. एक बॅग तर भरली आहे, अजून एक बॅग होणार आहे. परत माझ्या कपड्याची एक बॅग होणार आहे. माझं काय जास्त नाही, दोन पॅन्टी दोन शर्ट, चालला बंड्या निघाला गावी. आपलं काही नसते, फाउंडेशन नाही, दाढी बिडी बी करायची गरज नाही आपल्याला.
ही घेऊ का साडी हो? होय साडी घेऊ का?
हां
ही साडी घेऊ का मी?
घ्या की. आता बघा, साडी घेताना बी मला विचारणार घेऊ का. आता मी काय सांगू, तर मित्रांनो, हे हिचं असंच अजून दोन तास चालू राहणार आहे. त्यासाठी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, फॉलो करा, कमेंटमध्ये सांगा काय काय आमचं काय चुकत असलं ते बी सांगा. आणि <clears throat> अजून काही तुझं तर लाईक करा, फॉलो करा. बाय
अजून भेटू ना थोड्या वेळामध्ये, लगेच बाय म्हणते.
बाय मित्रांनो. मला माहिती आहे आता हिचं आवरण्यात दोन तास लागणार आहे, त्याच्यामुळे भेटण्याचं काहीच नाही. आजचा ब्लॉग एवढाच राहील, बाकी भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. आम्ही निघताना तुम्हाला अजून एक ब्लॉग उद्याचा निघेल. आम्ही ट्रॅव्हल कर ट्रॅव्हल करण्यासाठी आम्ही निघाल तेव्हा एक ब्लॉग होईल.
हे साडी ना हे कोण घेतले काय नाही साडी हे.
तर ठीक आहे मित्रांनो, बाय.